राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शरद पवार यांच्यावर बारामती दौऱ्यात टीका केली होती. माझी शेवटची निवडणूक आहे असं सांगितलं जाऊन भावनिक केलं जाईल, पण कधी शेवट असणार माहीत नाही, असा टोला अजित पवार यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांना लगावला होता. अजित पवार यांच्या या वक्तव्यावरून राज्याचं राजकारण तापल्याचं पाहायला मिळालंय. अशातच आता याच विधानावरून शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवार यांच्यावर यांच्या वक्तव्यावर आक्षेप नोंदवत सडकून टीका केली आहे. बारामतीत बोलताना अजित पवारांना हद्दच केली. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूची वाट बघणं, याचना करणं कितपत योग्य आहे? आपल्या चुलत्याच्या मृत्यूची वाट पाहणं हे काय राजकारण आहे का अजितदादा, असा सवाल जितेंद्र आव्हाड यांनी विचारला आहे. त्यांचं हे वक्तव्य माणुसकीला शोभणारं तरी आहे का, याचा विचार त्यांनी स्वतः करावा असंही आव्हाड म्हणतात. बारामतीकर अशा माणसाला त्यांची जागा दाखवतील. ते शरद पवार आहेत, त्यांचा शेवट नाही, ते महाराष्ट्राच्या राजकारणात आजमा अजरामर राहील असं म्हणत आव्हाड यांनी अजित पवार यांना यांना यांच्यावर तोफ डागली आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? अजित पवार यांनी केलेलं वक्तव्य हे शोभनीय आहे का? आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.